खासदार इम्तियाज जलील यांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा संसदेत विस्तृत पद्धतीने मांडल्याबद्दल सकल धनगर समाजातून खासदार इम्तियाज जलील यांचे आभार व्यक्त होत आहेत. आज म्हसवड तालुका माण येथील धनगर आरक्षणासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी उपोषणकर्ते उत्तम विरकर, जयप्रकाश हुलवान व धनगर समाज बांधवांनी इम्तियाज जलील यांचे आभार मानले.
समाजाचे जे काही नेता आहेत ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं आपापल्या ठिकाणी राहून प्रत्येकजण आपापलं मागणं किंवा म्हणणं पुढं मांडण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या प्रयत्नांना तेवढं यश मिळत नाही, कारण समाज बांधव त्यांच्या पाठीमागं आपल्या ताकदीनं उभं राहताना दिसत नाहीत. आणि समाज बांधवांनी जे किंवा ज्या काही नेते आहेत त्या नेत्यांनी सुद्धा पुढं मागणी करताना त्यांना जे काही त्यांचा अधिकार आहे तो अधिकार ते वापरताना दिसत आहेत, परंतु त्यांचं ते जे काही प्रयत्न आहेत ते तोकडे पडताना दिसत आहेत, कारण आपण सत्तेमध्ये नाहीत. आणि सत्तेमधले जे खासदार किंवा जे काही आमदार आहेत किंवा जे आपल्या समाजानं निवडून दिलेले आमदार आहेत, जे समाजाचे असतील किंवा इतर कुठल्या घटकाचे असतील किंवा जे त्या ठिकाणचे असतील, त्यांनी सुद्धा हा मुद्दा विचारात घेणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाने इम्तियाज जलील साहेबांनी जसं विस्तृतपणे आमच्या समाजाची मागणी केली तशी प्रत्येक ठिकाणच्या आमदार किंवा जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांनी जर आमच्या समाजाची अशा पद्धतीने मागणी केली आणि आमच्या समाजाला न्याय मिळवून दिला तर आमचा समाज पूर्णपणे त्यांच्या सुद्धा पाठीमागे राहण्यासाठी तयार आहे. जे इम्तियाज जलील साहेबांनी जे काल संसदेमध्ये आमचा विषय मांडला तो अतिशय विस्तृत प्रमाणात मांडलेला आहे आणि आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी आमचा मुद्दा विचारात घेतला जातो, परंतु चुकीच्या पद्धतीने त्याची मांडणी होते आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. परंतु कालचा जो मुद्दा त्यांनी मांडला तो अतिशय विस्तृतपणे मांडलाय आणि तो जर खरंच सत्यात आला किंवा त्याच्यावरती खरंच सरकारला आम्हाला न्याय द्यायची जर भावना असेल सरकारची तर त्यांनी त्याच्यावरती विचार करावा आणि तशी मागणी आमची मंजूर झाली, मान्य झाली तर आमच्या समाजाला खरंच न्याय मिळेल. म्हणून आम्ही सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं इम्तियाज जलील साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढं समाजाने सुद्धा विचार करावा की आपले नेते काय करतायत, आपली मागणी काय आहे नक्की आणि आपलं पुढं जो कोणी आपला मुद्दा घेऊन जातोय तो मुद्दा नक्की काय मांडतोय. अशा पद्धतीनं जर समजा मुद्दे विस्तृतपणे मांडले गेले किंवा मुख्य मागणीकडे लक्ष सगळ्यांनी जर वेधलं गेलं तर खरंच आपल्याला न्याय मिळेल. आणि आजचा हा 14वा दिवस आहे म्हसवडमध्ये या उपोषणाचा. या उपोषणाच्या ठिकाणावरून आम्ही इम्तियाज जलील साहेबांचा आभार व्यक्त करतोय.
इतरही खासदार आणि आमदार तितकंच कर्तव्य लागतं यांचं की समाजाचा मुद्दा मांडण्याबाबत, पण आतापर्यंत कोणी असा विस्तृत मुद्दा मांडलेला अद्याप दिसत नाही. तर समाजातील बांधवांनी आता जागं झालं पाहिजे, आपल्या बाजूनं ताकद उभी राहायला लागले तर आपण करेंगे या मरेंगे या भूमिकेवर आलं पाहिजे. आपण जर इतके वर्ष अन्याय सहन करत असो तर या लोकशाहीमध्ये जगण्याचा अधिकार आपल्याला नाही, तर समाज बांधवांनी वेळीच जागं व्हावं आणि याचा या इतर खासदारांनी, इतर आमदारांनी हा मुद्दा न मांडलेबाबत वेळोवेळी जागोजागी निषेध नोंदवणं अपेक्षित आहे सर्वांच्याकडून. आणि आपणही इतर खासदारांचा नक्की निषेध नोंदवू आणि ज्यांनी आपले मुद्दे मांडले, सुप्रियाताई सुळे आणि इम्तियाजजी जलील यांचे आपल्या म्हसवडवासियांच्या वतीने किंवा महाराष्ट्र राज्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील म्हसवड या उपोषण स्थळावरून जाहीररित्या आभार मानतो.
खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी धनगर समाजांना कोणत्या प्रकार कसं आरक्षण देता येतं हे केंद्र सरकारच्या कानात पूर्णपणे व्यवस्थित कायदेशीर घातलेलं आहे. आणि इम्तियाज जलील साहेबांचं मी उपोषणकर्त्या वतीनं आणि महाराष्ट्र धनगर सकल धनगर समाजा वतीनं पहिलं आभार मानतो.
जी भूमिका त्यांची समाजाबद्दल होती, त्या केंद्र पार्लमेंटमध्ये <clears throat> जो मुद्दा मांडायला पाहिजे होता तो अतिशय सविस्तरपणे इम्तियाजजी जलील साहेब यांनी मांडलाय. त्याबद्दल मी पुन्हा पुन्हा सांगतो की इम्तियाज जलील साहेबांचं सकल धनगर समाजच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.